पोटावरची लोंबती चरबी कमी करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी, तेही डाएट न करता, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. वजन कमी करायचं म्हटलं की लोक लगेच आपला डाएट चालू करतात आणि डाएट बद्दल सगळ्यात मोठा गैरसमज आहे तो म्हणजे डाएट करणे म्हणजे उपाशी राहणे. हा खूप मोठा गैरसमज लोकांचा आहे. अजिबात नाही. डाएट करणे म्हणजे लंच स्किप करणे, ब्रेकफास्ट स्किप करणे, कमी प्रमाणात खाणे खूप, असं लोकांचं चालू असतं. तर अशा पद्धतीनं वजन कमी करून काय होतं, तुमचं वजन जेवढ्या लवकर कमी होतं तेवढ्याच लवकर ते पुन्हा वाढतं आणि जास्त वाढतं पण कमी नाही. त्यासाठी योग्य पद्धतीने वजन कमी करण्यासाठी काय खावं आणि किती क्वांटिटीमध्ये खावं आणि काय खाऊ नये, ह्या ज्या महत्वाच्या काही टिप्स आहेत ना, त्या तेवढ्या फॉलो केल्या की खूप झालं. त्यासाठीच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसांनी बारीक कसं व्हायचं अर्थात फिटनेस या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. पण जर तुम्हाला या सगळ्यामध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी हे सांगेन की आज फॉर्मल लुक वरती मी टिकली लावलेली आहे आणि टिकली आणि Self confidence याच्यावरती मी एक छोटासा शॉर्ट अपलोड केलेला आहे, तो जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, खूप मजेदार आहे, तो बघूच शकता. असो, आता आपण वजन कसं कमी करायचं या गोष्टीकडे वळूया. उपाशी राहून वजन कमी केल्याने एकतर फेसवरचा ग्लो जातो, सुरतुक्या पडल्यासारखी स्किन होते, विकनेस तर येतोच येतो आणि तुम्ही आजारी सुद्धा पडू शकता. त्यासाठीच पॉइंट पहिला, रेग्युलर एक्सरसाइज करणे. दररोज कमीत कमी अर्धा तास फास्ट चालणे किंवा अर्धा तास जॉगिंग करणे किंवा अर्धा तास धावणे किंवा अर्धा तास वेट ट्रेनिंग करणे किंवा अर्धा तास सायकलिंग करणे, या सगळ्याचा वजन कमी करायला खूप मोठा फायदा होतो. एक्सरसाइज केल्याने तुमचा मेटाबॉलिजिक रेट वाढतो आणि तुमचे मसल्स ग्रो होतात आणि उपाशी राहून तुमची जी स्किन सुरतुक्या पडल्यासारखी झाले ती ग्लो होते आणि मसल्स ग्रो झाल्यामुळे, मसल्स स्ट्रॉंग झाल्यामुळे तुम्ही तुमची बॉडी शेपमध्ये सुद्धा येते आणि तुम्हाला अशक्तपणा यासारखे प्रॉब्लेम कमालीचे गायब होतात. पॉइंट नंबर दोन, इनफ झोप घेणे. सात आठ तास चांगली झोप घेणे. जर तुम्हाला सात आठ तास चांगली झोप मिळत नाहीये, जर तुम्हाला रात्रीच्या वेळी कमी झोप मिळते किंवा तुमची रात्रीच्या वेळी ड्युटी आहे किंवा तुम्हाला झोप सात आठ तास मध्ये मध्ये डिस्टर्ब होत आहे आणि तुम्हाला सलग अशी सात आठ तास झोप मिळत नाहीये, तर अशानं तुमचं मेटाबॉलिजिक रेट स्वस्त पडतं आणि अशामुळे तुमच्या बॉडीमध्ये फॅटचं अक्युम्युलेशन होतं आणि अशानं तुमचं वजन वाढतं आणि पोटावरती सुद्धा फॅट येतं. म्हणूनच सात आठ तास चांगली झोप घेणं खूप गरजेचं आहे. पॉइंट नंबर तीन, हा पॉइंट सगळ्यांनाच माहिती आहे तरी सुद्धा मला सांगावा लागतोय, अवॉइड व्हाईट शुगर. साखरेपासून बनलेल्या सगळ्या पदार्थांपासून दूर राहा. गोड खायचं बंद करा म्हणजे बंद करा. जर तुम्हाला लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे, जर तुम्हाला लवकरात लवकर पोट कमी करायचं आहे, तर तुम्हाला ही गोष्ट त्यागावीच लागेल. साखरेपासून कायमचं दूर जावं लागेल, तरच तुमचं ह्याच्यामध्ये छान रिझल्ट मिळू शकतो आणि टिकवून राहू शकतो. त्यासाठीच. आणि आता म्हणू नका लगेच साखरेचे पदार्थ बंद करायचं तर गुळाचं काय? गूळ आणि साखर या दोघांचेही केमिकल स्ट्रक्चर ऑलमोस्ट सेम आहेत. मी भरपूर वेळा सांगितलेलं आहे, दोन्हीही गोष्टीतून तुम्ही सेम कॅलरीज घेताय. त्यासाठीच प्लीज गोड पदार्थांपासून दूर राहा. एकदा का चांगल्या पद्धतीनं छान नाजूक बारीक आणि फिट झालात की कधीतरी चुकून गुळाचे पदार्थ खाल्ले तरी हरकत नाही. आणि साखर सोडणे, गोड पदार्थ सोडणे ही एक गोष्ट केला ना तर तुमचं अर्ध्यापेक्षा जास्त वजन कमी होऊन जातं. किंवा हे सगळे पॉईंट फॉलो करतोय पण साखरेचे पदार्थ खायचं काही कंट्रोल होत नाही, तर लक्षात घ्या सगळा डाएट पानिपतच्या लढाईत तुमचं सगळं वेस्ट होणार आहे करून. ओके, पॉईंट चौथा, तुम्हाला विश्वास बसणार नाही, मिठापासून सुद्धा वजन वाढतं. त्यासाठी तुमच्या खाण्यामध्ये व्हाईट सॉल्टपेक्षा पिंक सॉल्ट ऍड कराल तर खूप उत्तम, कारण मिठापासून काय होतं, वॉटर इंटेन्शन होतं आणि अशाने तुमचं वजन वाढतं आणि पोटावरती सुद्धा फॅट दिसायला लागतं. पण जर का तुम्ही मिठाचं प्रमाण कमी करताय तर तुमच्या बॉडीमध्ये हलकं हलकं वाटेल आणि वॉटर इंटेन्शन होणार नाही आणि अशाने वजन वाढण्याचे चान्सेस कमी राहतील. पॉईंट नंबर पाच, हळूहळू चावून खाणे. खरं तर आपण खूप घाईघाईत आणि मोठं मोठं चावून खात असतो. याचा पहिला तोटा मी तुम्हाला सांगते. आपलं पोट भरलेलं आहे हा सिग्नल ब्रेन पर्यंत जाऊन पोहोचायला वीस मिनिटाचा कालावधी लागतो आणि जेव्हा आपण खूप मोठं मोठं आणि घाईघाईत खातो त्यावेळेला त्या वीस मिनिटात आपण ओव्हर इटिंग करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला समजतं की बापरे आपण ओव्हर इटिंग केलेली आहे. त्यामुळेच हळूहळू चावून खाल्ल्यानंतर पोटात थोडासा जागा शिल्लक असतानाच आपल्याला समजतं की आपलं पोट भरलेलं आहे. त्यासाठी हळूहळू आणि बारीक करून चावून खायचं, जेणेकरून ते तोंडातच असताना लिक्विडच्या स्वरूपात बारीक होतं आणि पोटात जाऊन लवकरात लवकर डायजेस्ट व्हायला मदत होते आणि कोणत्याही प्रकारचा गॅसचा प्रॉब्लेम होत नाही, अपचन होत नाही आणि व्यवस्थित डायजेस्ट होतं. आणि हळूहळू चावून खाल्ल्यामुळे बॉडीमध्ये फॅटचं अक्युम्युलेशन होत नाही आणि तुम्ही जेवणानंतर अर्ध्या तासानेच पाणी पिलं पाहिजे ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जेवणा अगोदर अर्धा तास पाणी पिलं पाहिजे, जेवण झाल्या झाल्या पाणी पिऊ नका, जेवताना मध्ये मध्ये सिप सिप पाणी अजिबात पिऊ नका आणि याचा वजन कमी करण्यासाठी खूप मोठा फायदा होतो. पॉइंट नंबर सहा, वॉटर इंटेक. व्यवस्थित प्रमाणात पाणी पिलं पाहिजे, त्यामुळे टॉक्सिन्स फ्लश आउट होतात आणि बॉडी हेल्दी बनते. पॉइंट नंबर सात, फायबर रिच फूड तुमच्या खाण्यामध्ये, तुमच्या डाएटमध्ये वाढवा. उदाहरणार्थ व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्स. व्हेजिटेबल्समध्ये सुद्धा तुम्ही सॅलड्समध्ये घेऊ शकता, टोमॅटो, कुकुंबर, कॅरेट्स किंवा ग्रीन भाज्या अशामध्ये तुम्ही वाढवू शकता, फळं खाऊ शकता. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये वाढवल्याने सुद्धा वजन कमी करण्यासाठी खूप मदत होते, कारण फायबर रिच खा फूड्स खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखं राहतं आणि मध्ये मध्येच तुम्हाला उगाचच न लागणारी छोटीशी भूक लागत नाही किंवा मध्येच तुम्ही स्नॅकिंग करता बघा छोटीशी भूक लागली म्हणून, ते तुमचं अजिबात होणार नाही, कारण पोट भरल्यासारखं राहतं आणि या फायबर रिच फूड पोटामध्ये जाऊन फुलतं आणि फॅट आणि शुगर ॲब्झॉर्प्शनला कमी करतं आणि याचा वजन कमी होण्यावरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो. त्यासाठीच फायबर रिच फूड तुमच्या खाण्यामध्ये, तुमच्या आहारामध्ये वाढवा. म्हणजेच उदाहरणार्थ तुमच्या संध्याकाळच्या जेवणाला, दुपारच्या जेवणाला सॅलॅड्स असलेच पाहिजे, एक बाउल ऑफ सॅलड असलं पाहिजे.
आणि हे सगळे पॉईंट जर मनापासून तुम्ही फॉलो करताय तर नक्कीच तुम्ही फॅट लॉसमध्ये सफल होऊ शकता. आणि ह्या फक्त हाच व्हिडिओ नाही तर हे अजून भरपूर व्हिडिओज आहेत, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या जाऊन बघा. तुम्हाला नक्की म्हणजे तुमची टूब पेटेल की आपल्याला काय काय करायचं आहे आणि आपण कुठं कुठं चुकतोय. ओके, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.